मंडळी नमस्कार. या विषयाला मांडण्यापूर्वी मला तुम्हाला एका मंदिराच्या उद्घाटनाच्या म्हणजे प्राणप्रतिष्ठेच्या कार्यक्रमातले काही व्हिज्युअल्स दाखवायचे आहेत, त्यातले काही फोटो दाखवायचे आहेत. हे मंदिर ठाण्यातलं आहे, त्याची प्राणप्रतिष्ठा झाली होती आणि आपण त्यावर बोललेलो आहोत. जरा बघून घ्या.
सुशान्तिर्भवतु. आत्मनः श्रुती स्मृती पुण्यफल प्राप्त्यर्थम अस्मत् भारतदेशे महाराष्ट्र प्रदेशे मुंबापुरी महानगरे ठाणे परिसरे प्रति तुळजापुर निवासी तुळजा भवानी निर्माण. जय जगदंब जय जगदंब जय जगदंब जय जगदंब जय जगदंब जय जगदंब जय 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 मा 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 जय जय.
बघितले? थोडेसे दाखवले, जास्त नाही. म्हणजे यात सोवळं बिवळं घालून जितेंद्र आव्हाड नामक व्यक्ती आपल्या आराध्य पवारांच्या सोबत दिसतोय. म्हणजे हे बघता क्षणी असं वाटतं की किती हे धर्मप्रेम. अर्थात या बागेत जे मंदिर स्थापन केलंय तुळजा भवानीचं, त्यामागं सुद्धा एक वेगळेच कारण आहे, त्यावर आपण सविस्तर बोलूया. म्हणजे लोकांना असं वाटू शकतं की हिंदू धर्माविषयीच्या श्रद्धा जाग्या झाल्या, लोकांना असं वाटू शकतं की मा भवानीविषयी यांची श्रद्धा जागी झाली, लोकांना असं वाटू शकतं की हे सोवळं बिवळं घातल्यामुळं हिंदू धर्म मानायला सुरुवात केली, असं वाटू शकतं. कदाचित तसं वाटावं म्हणून तर ही वेशभूषा असते. मी आधीच सांगितलं ना की वेषांतर करणाऱ्यापासून जरा सावधान राहा. अशी वेषांतर करणारी माणसं धोकादायक असू शकतात. मुळात हा सगळा जागेचा प्रकार आहे का तेही बघितलं पाहिजे. त्यातल्या ठाण्यातल्या काही चांगल्या लोकांशी आपल्याला बोलावं लागेल. बोलूया, काढूया यातली सगळी जी माहिती आहे ती काढूया. आता हे रूप आपण बघितलं मोठ्या श्रद्धेने, मोठ्या भक्तीने पूजा अर्चा केल्याचं. आता तुम्हाला मला एक दुसरं रूप दाखवायचं आहे. तो व्हिडिओ आहे, दाखवतो, बघून घ्या.
बघितला कोणतं खरं आहे? म्हणजे एका कार्यक्रमात भूमिपूजन करायचं आहे. आता मी जे बोलतोय ना त्यातले व्हिडिओ तुम्हाला तुकडे तुकडे काढून दाखवतो. एका कार्यक्रमात भूमिपूजन करायचंय, बॅकड्रॉपला माझा आवाज येत राहील, तो व्हिडिओतला तो पार्ट तुम्हाला दिसत राहील. मग काय काय कसं केलं जातं? पूजाच करायची आहे. म्हणजे पहिल्यांदा हा माणूस आधी तर ते पूजा करायला तयार होत नाही, दुसऱ्यावर ढकलतो एकमेकात, बघा कसं चाललंय ते. त्यानंतर त्याच्या हातामध्ये एक हार दिला जातो, पुष्पहार, तो घालायचा आहे समोरच्या भूमीला, पण हा भूमीला पूजा करून घालायचा हार बाजूच्या गळ्यात घालतोय. ठीक आहे. त्याच्या पुढे या व्यक्तीला याचंही भान नाही की आपण पूजा बुटासहित करतोय. तुम्हाला नसेल आदर, पण आमच्या मनात काही आदर आहेत आणि पूजा ही सार्वजनिक कामाची होती. बुटासहित पूजा करतोय, तिथे बघा बुटासहित हा ते पूजा करताना दिसतोय. कुंकू वाहणे वगैरे सगळ्या कृती कशा होत आहेत बघा. आणि त्यानंतर नारळ फोडून कसं फेकलं जात आहे, आपल्या हातात जणू मेलेलं उंदीर पडलंय अशा आविर्भावात हा माणूस त्याला फेकतोय. ही यांची धर्माविषयीची खरी श्रद्धा, ही यांची श्रद्धा, हे यांचं खरं रूप. म्हणून त्यातलं वेषांतर खरं समजून हे धर्माचे अनुयायी झाले असं समजू नका, कृपया असं समजू नका. हा माणूस वारंवार रंग बदलत आलाय. स्वतःवर टीका केली म्हणून अनंत करमुशेला मारणारा हा जेव्हा स्वतःवरच केस होऊ लागते तेव्हा मात्र त्या महिलेच्या समोर मी असं करेन का म्हणून रडापड करायला लागतो, रडापड करायला लागतो. दुसऱ्या माणसाला मारताना याला जराही चिंता वाटत नाही, पण आपल्या पोरीच्या भवितव्याची चिंता प्रचंड असते. मग भीती वाटायला लागते.
अहो, अशा स्वरूपाच्या पूजा अर्चा करून तुम्ही आमच्या देवदेवतांचा अपमान केलाय. तुम्ही त्यावेळी कोणत्या अंमलाखाली होते हा प्रश्न आमच्यासारख्याला पडतो. खेटर घालून पूजा करणाऱ्या माणसाला तुकाराम बुवानी फार छान पद्धतीनं सांगितलंय, तुका म्हणे ऐशा नरा मोजोणी माराव्या पैंजरा. नमस्कार.